लोकांची आमच्या प्रभागातले 16 नंबर वार्डातल्या लोकांची खूप इच्छा होती, तरुणांची, ज्येष्ठांची, की आपण उमेदवारी करावी. मी त्याच्यावर खूप विचार करून मी आज अर्ज शिवसेना पक्षाकडनं शिंदेसाहेब, शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब पक्षाकडनं मी आज अर्ज दाखल केलेला आहे. आज संध्याकाळीपर्यंत मिळेल.
आज संध्याकाळी पक्षातर्फे आपण अर्ज भरलेला आहे.
पक्षातर्फे अर्ज भरला.
एकंदरीत प्रभागाच्या विकासासाठी आपलं धोरण काय असणार आहे?
आता जर प्रभागाची अवस्था पाहिली तर पूर्वीचा त्रिशंकू भाग होता, तेव्हा नगरपालिका आत्ता समाविष्ट झालेला आहे. तर रस्त्याची अवस्था पाहिली तर दयनीय अवस्था आहे. आपण येत्या काळात सरकार आहे आपलं, पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून, साहेबांच्या माध्यमातून, जिल्हा प्रमुख रणजित भोसले यांच्या माध्यमातून आपण भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते, बंदिस्त गटर आणि नागरिकांच्या सुविधांसाठी आपण प्रयत्न करणार.
आधी असं बोललं जात होतं की आपल्याकडून नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरला जाणार आहे, ते नेमकं काय?
नाही, आपण प्रभाग क्रमांक 16 मधूनच लोकांची इच्छा होती, सर्वांची भावना होती की आपण करावी उमेदवारी. त्या भावनेचा आदर राखून मी आज 16 नंबरसाठीच फक्त अर्ज भरलेला आहे, नगराध्यक्षासाठी नाही.